जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जूचंद्र. आपण पाहू शकता रस्त्याची वाट कशी लागली आहे बघा. गटाराची लाईन नसल्यामुळे रस्त्याची वाट लागलेली आहे. पाहू शकता पूर्ण चिखल झालेला आहे आणि एक दोन तास पाऊस पडला तर पूर्ण पाणी नाला स्वरूप होतं इकडे रस्त्याचं. पाहू शकता आपण या रस्त्याला नाल्याचं स्वरूप प्राप्त होतं. हा रस्ता आहे, पाहून घ्या. आणि महानगरपालिका जुचंद्रांनी इथे पर्यायी खोदकाम करून दिलेलं आहे पाणी द्यायला, पण हे कायमस्वरूपी झाला पाहिजे, कारण इथे लहान मुलांचं आरोग्य बिघडायचा जिम्मेदार कोण? मच्छर झालेले आहे. आणि महानगरपालिका जुचंद्रांना विनंती आहे की ताबडतोब तिथे मच्छरची औषधाची फवारणी करण्यात यावी. मच्छर बघा भरपूर झालेले आहे इकडे, पाहू शकता. हे बघा किती मोठ्या प्रमाणात मच्छर झालेले आहे इकडे. उद्या लहान मुलांचं काय, सगळ्या मोठ्या माणसाचं पण आरोग्य धोक्यात येईल आणि रस्ता झाला पाहिजे. पाहू शकता गटार लाईन झाली पाहिजे. आणि हे जे वरती काय आलंय हे पण लेवलला करून द्या, विनंती आहे पालिकेला. पाहू शकता आपण इथे नागरिक वस्ती आहे.
इधर नहीं बनेगा क्या? हाँ, इधर नहीं बनेगा क्या?
हा, तर इथे पण गटारची लाईन दिली पाहिजे.
हाँ, बता।
हा
रोड लेवल रहे बराबर रहे, लेकिन गटरा तो बनावे चाहिए।
हा
बारिश में इतना पानी उड़ गया।
हे पाहू शकता तुम्ही, हे एम एस सी बीचं काम आहे. हे न बुजवताच गेले एम एस सी बी वाले, पाहू शकता. बाहेरचा पोता टाकून ठेवलेला आहे, पाहू शकता.
बोलो क्या?
करंट लगेगा आपको, उसको हाथ मत लगाना कभी, वायर भी खुला रहेगा करंट लगेगा, जाने भी मत देना किसी को. पाहू शकता एम एस सी बीने सुद्धा इथे लक्ष दिलं पाहिजे. आणि हे जे काय तुम्ही करून ठेवलंय ते व्यवस्थित बुजवा आणि रस्ता होता तसा पूर्ण करून द्या. पूर्ण खोदकाम करून रस्त्याचं विल्हेवाट लावू नका, एम एस सी बीला विनंती आहे. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष Rane.